हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर बघा, आता संक्रांत आलेली आहेत आणि संक्रांत आली म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्येच कामच सुरू आहेत. तर प्रत्येकाचे साफसफाईचे कामं चालू आहेत. तर आता सणासुदीचं घर तर स्वच्छ पाहिजेनच. तर चला म्हटलं मी पण थोडंसं क्लीन करते आणि सोबतच तुमच्यासोबत आजचा ब्लॉग शेअर करते. तर बरेच काही संक्रांतीचे कामं पण होते आणि काही बनवायचं पण होतं. सगळ्यात अगोदर इथं मी ना देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग लगेच किचन वगैरे क्लीन करून घेतलं. किचन क्लिनिंग झालं आणि त्यानंतर लगेच जो सोफा होता तर ते सोफ्याचे मी कवर काढले होते, जे की मी साडीचे लावले होते त्याला, तर ते काढून घेतले. म्हटलं आता सण आहे तर धुवून घ्यावं, तर मग ते काढून घेतले. मग उशीचं काढलं होतं, जे जास्त खराब होते तेच काढले होते, जे डेली यूजसाठी होतात तेच, बाकीचे तर काय काढले नव्हते. जे वरचं असतं ते आणि जे एक उशी असते ती जे की खराब झालेली होती ते ते काढून घेतलं मग आणि म्हटलं धुवून काढावं. तर आभी गेलेला होता स्कूलला आणि मग इथं चाललेलं होतं माझं आवरायचं. बाकी माझे सगळे कामं झाले होते, स्वयंपाक वगैरे झाला होता आणि राहिलेले होते हेच कामं. मग म्हटलं हेच आपल्या करून घ्यावा. तर मग मी सगळे हे बेडशीटचं कवर वगैरे काढलं आणि त्यानंतर सोफ्याची ना थोडीशी नॉर्मल अशी डीप क्लिनिंग केली, कारण की हे आता याचा याला थोडंसं पाण्याने जरी जास्त पाणी लागलं ना तर त्याचे लगेच हे निघतात. तर त्यामुळे मग सोफ्याची क्लिनिंग करायची होती. त्या अगोदर जो वरती जाळे झाले होते थोडेफार जे भिंतीला ते पण काढून घेतले. तर ते पण इथं काढून घेतले मी झाडूने आणि त्यानंतर मग सोफ्याची क्लिनिंग केली. आतमधून पण नॉर्मलच असं, तर मी प्रत्येक वेळा नॉर्मल असा कपडा ओला करत असते आणि मग त्या कपड्यांना थोडंसं नॉर्मल असं पुसून घेते आणि त्यानंतर पुन्हा ओल्या कपड्यांनी पुसत असते. भांड्यांचं मी तसंच करते आणि जे मी सोफा वगैरे असतो, शोकेश वगैरे असतं ते पण त्याचं पण मी असंच करत असते. तर तुमची झाली का तयारी मला कमेंट करून नक्की सांगा स संक्रांतीची. तर इथं माझी तर अजून झालीच नव्हती, चाललीच होती. तर त्यामुळं कारण की अभिचे एक्झाम पण येणार आहेत आता चालू आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास असतो, घरातली कामं बरेच असते, त्यामुळं काय जास्त करून ब्लॉग मला बनवायला होत नाही. आणि तुम्ही बघू शकता मागं तर माझं झालंच होतं, गावाला गेले होते, त्यामुळं तर काय जास्त ब्लॉग मला टाकणं झालंच नाही. त्यानंतर छान अशी सोफ्याची डीप क्लिनिंग करून घेतली, म्हणजे व उशा वगैरे होत्या सोफ्याच्या त्या लावून घेतल्या. तर मी एकाच उशीचं कवर काढलं होतं आणि बाकीचे नव्हते काढले, कारण की जे ते खाली असतात ते काय असतं काही खराब होत नाही, जे वरती असतात तेच खराब होतात. आणि कवर लावल्यावर छान दिसतो का असा छान दिसतो सोफा, मला नक्कीच कमेंट करून सांगा. पण कवर लावलं की घाण होत नाही, वरचं कवर तसंच असतं.
त्यानंतर लगेच मग झाडू पण मारून घेतला. त्यानंतर थोडीशी हे होतं किचनची भांडी होते रॅकवरची, ती पण मग थोडीशी ब बरण्या वगैरे पुसून घेतला. याला पण मी असं करत असते, नॉर्मल असं निरम्याचं किंवा पाणी साबणाचं पाणी घेत असते आणि तिने मग भांडी पुसून घेत असते. आणि त्यानंतर मग कोरड्या फडक्यानं मग मी पुन्हा कोरड्या रुमालाने त्याला हे करत असते. आणि इथे डबे पण बघू शकता, तर ग घरामध्ये धूळ खूपच येते. मला म्हणजे एवढा असा वैताग आला आणि आठ दिवसातून आठ दिवसातून दोन तीन वेळा मला पुसायलाच लागतात भांडी आणि महिन्यात दोन महिन्यात तर घासायला तर लागतातच. पण असं एवढी धूळ येते मला समजतच नाही धूळ कुठून येते. मग याला पण मी छान असे डीप क्लिनिंग करून घेतले. हे डबे जास्त यूज होत नाही कारण की बरण्यामध्ये मी सामान वगैरे काढलेलं असतं, तर त्यामुळं मग याला जास्त काही एवढी पुसायची गरज पडत नाही रोज रोज. तर मी आठ दिवसातून एकदा दोनदा तरी पुसत असते याला. तर बघू शकता मग मी अगोदर याला पुसून घेतलं वल्ल्या फडक्यानं आणि कपड्यानं, आणि त्यानंतर मग मी याला कोरडं हे करून घेतलं. त्यानंतर मग बनवायच्या होत्या आज संक्रांतीच्या तिळाच्या पोळ्या. तिळाच्या पोळ्या बनवण्यासाठी इथं मी छान असं तिळ ते भाजून घेतला. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्हाला हवं तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. तर इथं मी आबीसाठी करत होते तिळाच्या पोळ्या. तर खरं म्हणजे सकाळीच करायच्या होत्या, पण सकाळी घाई गडबडीमध्ये काही जमलंच नाही. मग त्याला म्हटलं की तू स्कूलवरून आला की मग तुला देते. मग तो स्कूलला गेला होता, तर म्हटलं तो गेलेला आहे तोपर्यंत करून ठेवा. घरातली कामं तर सगळी झालीच होती. मग त्यानंतर लगेच मग मी छान अशा इथं पोळ्या बनवून घेतल्या, तिळाच्या पोळ्या. तर खूप छान होत्या तिळाच्या पोळ्या. तर मी दुसरा वगैरे दुसरी भाजी वगैरे काय करत नसते, कारण की अभि पण खात नाही, हे पण खात नाही आणि मला पण काय जास्त आवडत नाही. त्यामुळं मग मी जी भोगीची भाजी असते ती काय मी जास्त करतच नाही. आणि म्हटलं मग जे आहे जे आवडतं तेच मग करत असते. मग इथं छान अशा मग पोळ्या बनवून घेतल्या तिळाच्या आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशा पोळ्या इथं तयार झाल्या होत्या. एकदम आतमध्ये पुरण आपलं सारण भरलं गेलं होतं आणि एकदम टम्म टमटमीत आणि आतमधून पण बघू शकता किती छान झाल्या होत्या. त्यानंतर मग मी राहिलेल्या टायमात होत्या, तर म्हटलं आता सण आलेलाच आहे, तर मग इथं मग मी तिळाचे लाडू पण बनवून घेतलेले आहे. तर रेसिपी चॅनलवर अपलोड करा, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. बाय.